नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत गाजर, मटार आणि बटाट्याची भाजी. खूपच छान आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने तयार होते. तर मुलांच्या टिफिनसाठी, स्कूल टिफिनसाठी मी ही भाजी बनवलेली होती. तर खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. आणि रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे एका कढईमध्ये. नंतर आपण त्यामध्ये जिरं आणि मोहरी याची फोडणी द्यायची आहे. जिरे आणि मोहरी चांगले तेलामध्ये तडतडले पाहिजेत, चांगले गरम झाले पाहिजेत. नंतर आपण त्यामध्ये हिंगाची फोडणी द्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा आपण भाजण्याआधी त्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. आलं आणि लसूण मी खिसून घेतलेला आहे. नंतर आपण तेलामध्ये कांदा आणि आलं लसूण पेस्ट हे सर्व एकत्र करून चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण बटाटे देखील ॲड करायचे आहेत. तर सर्वात प्रथम आपण यामध्ये बटाट्याचे खाप ॲड केलेले आहेत. बटाटे अशा पद्धतीने कट करून आपण कांद्यासोबतच ते भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून बटाटे लवकर शिजले जातील. तर हे सर्व आपण कांदा आणि बटाटा चांगला भाजून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी भाजत आला की त्यामध्ये आपण मटार ॲड करायची आहे. नंतर आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो आहे. नंतर आपण एक वाटी गाजर बारीक करून घेतलेला आहे, तो देखील आपण त्यामध्ये ॲड करायचे आहे. हे सर्व ॲड करून झाल्यानंतर परत एकदा आपण तेलामध्ये सर्व काही भाजून घ्यायचं आहे. तर मी गॅस मोठा ठेवलेला आहे, जेणेकरून सर्व काही अगदी चांगल्या प्रकारे एकत्र होईल आणि एकसारखे तेलामध्ये भाजले जाईल. तर नंतर आपण अशा पद्धतीने सर्व काही पसरवून ठेवायचं आहे आणि गॅस देखील आपण कमी केलेला आहे. तर परत एकदा आपण ते मिक्स करून घेऊयात. तर सर्व काही अगदी छान प्रकारे भाजले गेले की त्यामध्ये आपण मसालेच ॲड करायचे आहेत.
तर तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाज्या सर्व काही भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. एक चमचा हळद ॲड करायची आहे. नंतर आपण त्यामध्ये तिखट ॲड करायचे आहे. तर यामध्ये आपण घरचं तिखट ॲड केलेलं आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला आपण ॲड केलेला नाही आहे. तर मसाले ॲड करून झाल्यानंतर ते आपण चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आहे. ज्या भाज्या आहेत त्या आपण एकत्र करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून हळद, मीठ, तिखट हे सर्व प्रकारे भाज्यांना लागले जाईल. मसाले चांगल्या प्रकारे भाज्यांना लागले जातील तर खूप सुंदर अशा पद्धतीने आपली भाजी दिसेल आणि कलर देखील बघा खूपच सुंदर अशा पद्धतीने आलेला आहे. सर्व प्रकारे भाज्यांना मसाले लागले गेलेले आहेत. तर तुम्हाला माहितीच आहे की मटार शिजण्यासाठी फार असा काळ लागत नाही, पण यामध्ये आपण बटाटे ॲड केलेले आहेत आणि गाजर देखील बारीक बारीक चिरून ॲड केलेले आहेत. त्यासाठी आपण भाजीमध्ये पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून गाजर आणि बटाटा जो आहे तो चांगल्या प्रकारे भाजीमध्ये शिजला जाईल. तर मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर चांगली उकळी आली की त्यावरती आपण झाकण लावून शिजत ठेवणार आहोत. तर बटाटा आपण सर्वात आधी ॲड केलेला होता, कांद्यासोबत भाजून घेतलेला होता, तर तो बऱ्यापैकी शिजत देखील आलेला असेल आणि लवकरात लवकर तो शिजला देखील जाईल. तर एक पाच मिनिट आपण झाकण लावून ठेवायचे आहे. तर पाच मिनिटानंतर बघू शकता की आपली भाजी खूप छान प्रकारे शिजत आलेली दिसेल आपल्याला. तर भाजी आपली रेडी आहे, खूप छान प्रकारे शिजली देखील आहे. तर आपल्याला सरसरीत हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीनेच भाजी ठेवू शकता, पण आपल्याला जर टिफिनला मुलांसाठी द्यायची असेल तर त्यामधील जे पाणी आहे ते आपण आटवून घेऊ शकतो, कमी करून घेऊ शकतो. तर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड केलेली आहे. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर परत एकदा आपण सर्व काही एकत्र करून मिक्स करून घेणार आहोत आणि आपली मटार बटाटा गाजरची भाजी खूप छान प्रकारे टेस्टी तयार झालेली आहे.
तर फ्रेंड्स, माझ्या पद्धतीने मी भाजी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे खूपच झटपट अशा पद्धतीने. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल गाजर, बटाटा आणि मटारची भाजी, तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूत फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.